सर, आपण भाजपचे कार्यकर्ते आहात ना?
नाही ना, सगळं दिलं, आरक्षण दिलं नाही आणि कशाला भाजपचे कार्यकर्ते व्हायचे?
भाजपच्या कार्यालयातून एक फोन येतो आणि हा फोन थेट अजित पवारांना लागतो. ही ऑडियो क्लिप सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते.
हो.
नमस्कार सर, मी महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यालयातून राजचंद्र घुले बोलत आहे. माझे बोलणे अजित पवार सरांशी होत आहे का?
हो, बोला की.
सर, आज सकाळी 10 वाजता झूम मीटिंगच्या रिमाइंडरसाठी कॉल केला होता सर. या बैठकीमध्ये भाजप प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळेजी सर मार्गदर्शन करणार आहेत. तरी आपण या बैठकीला उपस्थित राहावे सर, ही विनंती. लिंक आपल्याला SMSच्या माध्यमातून पाठवण्यात आली आहे सर.
काय संबंध आहे मॅडम पण आमचा उपस्थित राहायचा?
ती
आमचे जरांगे पाटील येले तर त्यांचा काय संबंध आम्ही यांच्या मिटिंगला यायचा?
सर, आपण भाजपचे कार्यकर्ते आहात ना?
नाही ना, सगळं दिलं, आरक्षण दिलं नाही आणि कशाला भाजपचे कार्यकर्ते व्हायचे? हा.
ओके सर, आपण जॉईन करणार नाहीत का मग?
काय गरज आहे? आरक्षण नाही मराठ्याला आणि कशाला व्हायचं जॉईन? हा.
ओके सर, आपला वेळ दिल्याबद्दल. सर, आपला तालुका जिल्हा कोणता?
लातूर आहे, लातूर तालुका, लातूर जिल्हा.
ओके सर, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
सांगा त्या फडणवीसला सांगा.
एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलाय आणि दुसरीकडे भाजपच्या कार्यालयातून अजित पवारांना फोन आलाय. यावेळी अजित पवारांनी फडणवीसांकडे मराठा आरक्षणाची मागणी केली. पण आता अजित पवारांनी ही मागणी का केली? हे अजित पवार कोण? अजित सौदागर पवार हा मूळचा लातूरचा, लातूरच्या हरंगुळ खुर्द येथील रहिवासी. अजित हा मराठा सेवा संघाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. तो उच्च शिक्षित असून शेती करतो. पण हा फोन येण्यामागील नेमकं कारण काय? लातूरमध्ये भाजपच्या सदस्यत्वासाठी ज्यांनी नोंदणी केली अशा लोकांना भाजपच्या कार्यालयातून फोन येत असल्याचं सांगितलं जाते. यावेळी असाच एक फोन अजितला आला आणि एकच खळबळ उडाली. त्यामुळे अजितला आलेला फोन आता भाजपला भारी पडणार का? यावर जरांगे पाटील काय भूमिका घेणार का? हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.